तर बाकीचे दहा तास अभ्यास करतायत, मला वीस तास करावा लागणार आहे, कारण सगळेजण अभ्यास करत आहेत, सगळेजण त्या फ्लोमध्ये आहेत. माझा फ्लो तुटला आहे. मी पाच वर्षापूर्वी अभ्यास करायचं सोडलं होतं आणि जेव्हा मी शाळा शिकत होते त्यावेळेला सुद्धा एक नॉर्मल जे ॲव्हरेज साठ सत्तर टक्के पडतात ना, तेवढी तशी मुलगी होती. आणि फक्त हे ध्येय होतं की हा नवऱ्यासारखा युनिफॉर्म घालायचा आहे, मला जर ते युनिफॉर्म मिळाला तर मला वाटणार की त्यांनी मला मिळाला पुन्हा. तोच ते डोक्यात होतं की हां मला मला त्यांना मिळवायचं आहे परत. ते ठरवून मला माहीत होतं की मला खूप खूप परिश्रम करावे लागणार आहेत, पण घाबरले नाही. बस हाय ना, करायचंच आहे. रोज रोज वाचते, रोज जे मला जेव्हा कंटाळा यायचा त्यावेळी ठरवायचं कोण तर दुसरं त्या सीटसाठी माझ्यापेक्षा जास्त अभ्यास करत आहे आणि मी आधीच वीक आहे, मला डबल अभ्यास करावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही मुलींना सुद्धा लक्षात घ्या, शहरात बसणारे, लॅपटॉप समोर बसणारे दहा तास अभ्यास करताय, तुम्हाला पंधरा तास करावा लागणार आहे. तशी मानसिक तयारी बनवा आणि काहीही अवघड नसतं, त्यांना तुम्ही मात देऊ शकता. असं स्वतःला कमी तर अजिबात समजू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंब. असं यश दिसलं, तारे माझ्या खांद्यावर आहेत, मात्र त्यांच्या खांद्यावर सुद्धा लागलेच पाहिजे, कारण एकटीनं हा प्रवास शक्य नाही. जो भावनिक आधार माझ्या कुटुंबाने दिला, सगळ्या घरातले सुशिक्षित होते, माझे सासू सासरे देवासारखे होते, त्यांनी माझ्या असं खूप तुम्हाला ऐकायला मिळेल, जेव्हा नवरा जातो सासरचे सुद्धा हात सोडतात आणि तिला सगळे जग एका मिनिटात संपतं. तुमच्यातल्या खूपशा बायकांना म्हणत असेल की नवरा आहे म्हणून सगळं आहे, तेच असतं. त्यांनाच कळतं की नवरा एका क्षणात गेल्यानंतर सगळं जग पूर्ण जे स्वप्न बघितलेलं असतं ते पुन्हा आकाशात असतो. जेव्हा आपण सुवासिनी असतो किंवा नवरा असतो, एका झटक्यात खाली पडल्यासारखं वाटतं जेव्हा नवरा जातो. मात्र मी खूप लकी आहे की माझ्या नवऱ्यानं जरी तो स्वतः गेला असेल तर त्याचं चांगलं कुटुंब माझ्या मागं ठेवलेलं, ज्याने मला त्यावेळी साथ दिली. माझ्या आईला पण खूप मोठा धक्का बसतो की स्वतःची मुलगी स्वतःच्या डोळ्यासमोर अशी विधवा होते. तिचं कुंकू जस्ट दोन वर्ष आधी पुसलेलं आणि लगेच माझं कुंकू पुसायची तिच्यावर वेळ आली. माझ्या बांगड्या काढताना ती तिला कसं वाटत असेल याची कल्पना मला आहे. पण माझ्या सासूने सुद्धा तिचं कुंकू जस्ट दीड महिन्यापूर्वी पुसलेलं आणि ती मला पण तेच बघत होती की माझ्याही वाटीला आलतं आणि माझ्या सुनेच्या वाटीलाही ते झालं. तेव्हाच मी ठरवलं, तिचा मुलगा जरी गेला असला तरी तिचा मुलगा मला आहे तसं बनता आलं नाही तर मी त्याच्यापेक्षा बेटर बनण्याचा ट्राय करेन. त्यांनी पण जेवढं केलं नसणार ना तेवढंच करणार. आणि तारदाळ गावकऱ्यांसाठी सुद्धा असं होतंय की जेव्हा यश येते तेव्हा कुठं ते हरवतात, कुठं तर ते जातात, हा अधिकारी बनले, मात्र मी नक्की प्रयत्न करणार, माझ्या फक्त रिटायरमेंटपर्यंतच नव्हे, पूर्ण माझ्या आयुष्यभरापर्यंत जेवढं मला या गावाचं कल्याण करता येईल तेवढं मी करेन. आणि जे मुली आता हात उचलल्यात ना, मला माहीत नाही ते सगळ्या लेफ्टनंट बनतील का नाही, मात्र ते नक्कीच एक समाजासाठी आदर्श बनतील. आणि त्यांना ज्या फील्डमध्ये त्यांना यश प्राप्त करायचं आहे त्याच्यासाठी जे लागणारं मार्गदर्शन आहे ते मी नक्की करणार आणि नक्की त्यांच्या पुढे एक मोटिवेशन नक्की असणार माझं म्हणूनच. पण त्याबरोबरच त्यांना एक मार्गदर्शन, त्यांना ज्या गोष्टीचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मार्गदर्शन. जेव्हा मला ऑफिसर व्हायचं होतं तेव्हा मला माहीतच नव्हतं की करायचं काय असते. त्यांना ॲटलिस्ट मी ते पुरवणार की तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आहे, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला रस्ता दिसतो त्यावेळेला चालणं खूप सोपं असतं आणि तो रस्ता दाखवायचं काम मी नक्कीच करेन. माझ्याकडून कधीही कोणत्याही कशासाठीही कोणतीही गोष्ट हवी असेल तर गावकऱ्यांनी सून नाही तर मुलगी समजावी मला आणि माझ्यासाठी माझ्याकडे यावं. मी कायम मी कायम आतुर असेल माझ्या माझ्याकडून जे काही होते ते करण्यासाठी. आणि मला खंत मीन्स खंत आहे की मी जन्माला आले नसेल म्हणजे, आणि माझ्या नवऱ्याला खूप अभिमान वाटत असेल आजच्या दिवशी तर एवढ्या सगळ्यांना बघून की त्यांनी ह्या गावात जन्म घेतला आणि असा नागरी सत्कार यश माझ्यासारखं खूप जणांना मिळाला असेल, मात्र असा नागरी सत्कार क्वचित क्वचितच कुणाचा तर झाला असेल. आणि त्याला सुद्धा अभिमान आहे आणि मला सुद्धा या या गोष्टीचा खूप अभिमान आहे की मी या गावची सून आहे. आणि मी जेव्हा ह्या परीक्षेची प्रिपरेशन करत होते तेव्हा ताईंनी मला एक खूप छान म्हटलेलं आणि मी त्या मुलींसाठी, त्या स्त्रियांसाठी आणि जे पुरुष पुरुषसुद्धा जेव्हा थांबतात खचतात तेव्हा त्यांच्यासाठी मी एक म्हणत आहे, तू रडलीस तर ते हसतील. नक्कीच जेव्हा आपण रडतो खचतो तेव्हा कुणाला तर हा तेच बघायचं असतं. तू लढलीस तर ते गप्प बसतील आणि जेव्हा आपण लढतो तेव्हा ते गप्प बसून ऐकतात. आणि जेव्हा स्त्री विधवा होते त्यावेळेला सगळ्यांचे बघण्याचे दृष्टिकोन सारखे नसतात. तेव्हा मी मला अजिबात बाहेर जायला आवडायचं नाही नव्हतं. मी आईना सुद्धा म्हणायचे, मला वाटतं की सगळी माझ्याकडेच बघतात, माझ्याकडे बघतात माहीत आहे, मात्र त्याच्यात त्या बघण्यामध्ये करुणा होती, काय झालं हिच्याबरोबर, काय झालं बिचारी असं. मात्र मला तो आदर हवा होता. आता मला बघतात ते मला आदरानं बघतात की हा ह्या बाईत काहीतरी आहे, नुसती विधवा नाही आहे किंवा वीर पत्नी नाही आहे, ही एक एक काहीतरी माझ्यात आदर करण्यासारखं मी अचीव केलं की तुम्ही सुद्धा अचीव करा. तेव्हा आदराची नजर हवी असते, मात्र करुणेची नजर नको असते. आणि ती फक्त आदराची नजर मिळवण्यासाठी आतापर्यंत माझा कष्ट होता.
तू लढ, स्वतःला सिद्ध कर, रडू नको, हरू नको, तुझे स्वप्न आहे तुझ्यासोबत. एक स्वप्न बाळगा, एक ध्येय बाळगा, छोटं का असना एक काहीतरी जगण्याची उमेद देऊन जाते. आणि तीच उमेद मला मिळाली होती जेव्हा मी हे स्वप्न बघितलं आणि मी फक्त जगले. आता खूपशा उमेद मी बाळगते. माझ्यासारखी प्रियंका मी दुसऱ्यालाही करू शकेन, माझ्या चुकातून मी दुसऱ्याला सांगू शकेन, त्या मुलींना सांगू शकेन की ही चूक मी केली, तुम्ही करू नका. माझा जीवन प्रवास सगळ्यांना खूप रोमांचक वाटतो की पहिला ही अशी होती, अशी झाली, हे झालं, ते झालं. मात्र खूपशा अडीअडचणी आल्या ज्या मोठ्या वयात सुद्धा फेस करू शकत नाही, ते मी लहान वयात फेस केले. आणि परमेश्वर करो अशी असं कुणाच्या सोबतही होऊ नये. मात्र मी असंच सांगेन की काही झालं तर त्यातून चांगला करण्याचा आणि त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. झालं त्याला पूर्ण विराम लावा. खूप काही गोष्टी आधी घडल्या असतील त्याला पूर्ण विराम लावा आणि काहीतरी नवी आणि चांगलं करण्याचा प्रयत्न करा. असंच मी माझं जे मी माझं मनोगत व्यक्त केले. आधीच मी एवढं सगळी भीड बघून भारावून गेलते. जे काही आलं ते मनापासून आलं. काही कुणाची मी कुणाला माझ्या बोलण्यातून वाईट वाटलं असेल किंवा खटकलं असेल तर त्याच्या मनापासून मी दिलगिरी व्यक्त करते. मला बोलण्याची सवय नाही किंवा तसं मला प्लॅटफॉर्म मिळाला नाही की जिथं मी अशी बोलली असेल. फक्त असं वाटलं की कदाचित माझा एखादा शब्द कुठल्या तरी मुलगीचं भविष्य सांग सुधारू शकेल. त्या फक्त एका एका गोष्टीनं मी बस बोलले. आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आधी मी बोलत नव्हते, मात्र आता मी काहीतरी शिकले आहे, काहीतरी पुस्तकात वाचले आहे, त्यामुळं वाटतं की हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. त्यामुळं सूर्यासारखं चमकायचं असेल तर पहिला त्याच्यासारखं जळायला लागतं. त्यामुळं कष्ट करा, हार्डवर्क करा, कधी थांबू नका, कधी हार मानू नका, स्वतः स्वतःवरचा जो विश्वास आहे तो गमावू नका. आणि बस सॅक्रिफाईस केल्यानंतरच यश मिळतं. त्यामुळं थोडंसं त्याग करा आणि त्याग केल्यानंतर यश लांब नाही. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्या मुलींना सुद्धा खूप ऑल the best. काही गरज असेल, मुलं मुली त्यांच्या काही गरज असेल, पूर्ण तारदाळ गावकऱ्यांना मला पात्र समजा. मी माझ्या परीनं ते माझ्या परीनं मला जे होते ते करण्याचा नक्की प्रयत्न करेन. कुणाचं मी मन दुखावलं असेल, कुठल्या आलेल्या मान्यवरांचा मी डिसरिस्पेक्ट केला असेल तर प्लीज मी मनापासून त्याची खंत बाळगते आणि मी माफी मागते. Thank you so much. माझ्यासाठी तुम्ही इथे आला आणि माझा हा सत्कार केला. मी तुमची खूप खूप आभारी आहे आणि आयुष्यभर राहील. आणि सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार. Thank you so much. धन्यवाद. जय हिंद.
प्रियांकाताई.